अ, काजू हा सगळा जो दोडामार्ग अ, विभाग आहे हा काजूसाठी प्रसिद्ध आहे आणि काजूमध्ये इंटरक्रॉपिंग केलं तर काजूचं उत्पन्न सुद्धा दोन ते दोन पटीने वाढू शकतं आणि त्याच्याचबरोबर या जमिनीमध्ये चांगल्यापैकी हळद होऊ शकते. म्हणून हळद लागवडीचा मोठा कार्यक्रम हा कुलगुरू साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथं चालू आहे. सिंधुरत्नामधून याच्यासाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. यावर्षी ही काजू जी हळदीची लागवड आहे ही आठशे एकरपर्यंत घेण्याचा आमचा मानस आहे आणि त्याच्याचबरोबर हळदीवर प्रक्रिया करणारं सुद्धा युनिट हे या ठिकाणी अ, जी industry M I D C आहे त्या एम I D सीमध्ये करण्याचा प्रस्तावित आहे. त्याच्यामधून निश्चितपणे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवायला मदत होईल आणि त्याच्याचबरोबर काजूचा रस विकत घेण्याची व्यवस्था यावर्षीपासून केलेली आहे, त्याचासुद्धा फायदा शेतकऱ्यांनी घ्यावा. जे रस स्टोअर करण्याची व्यवस्था आणि प्रक्रिया करण्याची व्यवस्था युनिव्हर्सिटीमध्ये करण्यात आलेली आहे. अ, नुकतीच माझ्याकडे मागणी जी आलेली आहे ती काजूच्या खरेदीच्या संदर्भात आहे. या संदर्भात सुद्धा मी वन मंत्र्यांशी बोलेन. हत्तीच्या प्रश्नाच्या संदर्भात या आठवड्यामध्ये मिटिंग ठेवायची विनंती मी आदरणीय अ, वनमंत्र्यांना केलेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही निश्चितपणे हत्ती पकडण्याच्या संदर्भात त्यांनी कारवाई करावी अशी
भाई, साधारण किती अ, शेतकऱ्यांना याचा फायदा होऊ शकतो जिल्ह्यातील?
निदान हे टप्प्याटप्प्याने होणार. पहिल्या टप्प्यामध्ये निदान आठशे एकर तरी आम्ही करण्याचा आमचा विचार आहे. त्याच्यानंतर पुढच्या वर्षी सोळाशे आणि हळूहळू क्षेत्र पूर्ण वाढत जाईल. आणि कोकणामध्ये नगदी पिकं कमी आहेत, त्यामुळे हे एक नगदी पीक हे शेतकऱ्यांना उपलब्ध.
Thank you भाई.